नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? शाळेची सुरुवात झाली ना? आता आज आपण काही गमतीशीर खेळाने मस्त मस्त गोष्टी शिकणार आहोत. तयार आहात सगळे? सुरुवातीला एक गाणं म्हणूया. आवडेल ना तुम्हाला गाणं म्हणायला? चला तर मग, ससा आवडतो सगळ्यांना? हा, माझ्यानंतर म्हणाल तुम्ही सगळ्यांनी गाणं? रेडी? करूया सुरू. ससा ससा दिसतोस कसा, कापूस पिंजून ठेवला जसा, लाल लाल डोळे छान, लहान शेपूट मोठे कान. आवडलं गाणं? हम्म. आपण आपल्या शिकण्याला सुरुवात करण्याच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते. काल चांद्रयान तीन ही मोहीम आपल्या भारताने यशस्वी केली आणि त्याच्या बाबतीतलं मार्गदर्शन आपल्याला मान्यवरांकडून आज होणार आहे. डॉक्टर तुपे साहेब यांचं व्याख्यान आज दोन वाजता प्रसारित होणार आहे आणि त्यासाठी सर्व शाळांनी मुलांना ह्याचा लाभ करून द्यायचा आहे. हां, तर चला बालमित्रांनो, आपण आपल्या शिकण्याला सुरुवात करूया. मी तुम्हाला काही चित्र दाखवते आणि त्या चित्रांच्या विषयी थोड्याशा गप्पा आपण करूया. हे बघा, कशाचं चित्र आहे? ओळखलं? शाबास. हे कमळ कुठे असतं? हम्म, पाण्यात असतं ना? सुंदर दिसतं कमळ. आता मला सांगा, कमळ ह्या नावात किती आवाज आहेत रे? शाबास, तीन आवाज आहेत, क, म आणि ळ. मग सांगा, सुरुवातीचा आवाज कोणता आहे? शाबास, क. हा क मधला सुरुवातीचा आवाज आहे. मग तुम्हाला आणखी असे काही शब्द सांगता येतील का ज्यांची सुरुवात क या आवाजाने होते? शाबास, क या आवाजाने सुरुवात होणारे शब्द तुम्हाला सांगता येत आहेत. आपण हे नंतर लिहिणार आहोत बरं का, सगळ्यांनी आठवून ठेवा. पुढचं चित्र दाखवू.
आवडतो सगळ्यांना खायला? काय आहे हा? मका. भाजून खातात की वाफवून खातात? हम्म आता मला सांगा, म च्या सुरू सुरुवातीला कोणता आवाज आहे? म. शाबास. म च्या सुरु सुरुवातीचा आवाज आहे, पहिला आवाज आहे म. मग म हा आवाज असणारे आणखी खूप शब्द तुम्हाला आठवून ठेवायचे आहेत. आठवाल ना? आत्ताही सांगतात, सांगा बरे. हम्म म या आवाजापासून सुरू होणारे खूप शब्द तुम्हाला माहित आहेत. शाबास. चला पुढे जाऊया. बघा बरे, काय आहे? आरसा. शाबास. तयारी करून आरशात बघतात ना स्वतःला, आपण कसे दिसतो असे? आरसा सांगतो आपल्याला आपण कसे दिसत आहोत. मग मला सांगा, आरशातला पहिला आवाज काय आहे? आ. बर, मग आ आवाज असणारे आणखी कोणते शब्द आहेत? सुरु सुरुवात आ असणारे? आई. बर, आणखी अनेक शब्द असे आहेत ज्यांची सुरुवात आ या आवाजाने होते आणि तुम्हाला हे सगळे आवाज आठवून ठेवायचे आहेत. कोण किती जास्त शब्द असे सांगणार आहे हे आपण बघूया. पुढचं चित्र बघायचं. काय आहे? आई भाजीसाठी निवडते ना? लसूण. हा, त्या बाजूला लसणाच्या पाकळ्या आहेत. लसूण. लसूण या शब्दाचा पहिला आवाज काय आहे बरे? शाब्बास. ल हा पहिला आवाज आहे लसूण या शब्दामध्ये. मग ल हा पहिला आवाज असणारे आणखी शब्द सांगा बरे. शाबास. लाल. हो, ह्यात सुद्धा ल हा पहिला आवाज आहे. छान. हे बघा. हम्म आपलं घर आपल्याला सगळ्यांना आवडतं की नाही? हे पण आवडलं का तुम्हाला? छान दिसतंय ना? सांगा बरं, घर या नावात पहिला आवाज कोणता आहे? शाबास. घ हा पहिला आवाज आहे. आणि कोणते दोन आवाज आहेत या ह्या शब्दात? घ आणि र. शाबास. पुढे जाऊया. हम्म कोणाकोणाला आवडतं सांगा. काय आहे? रस. उसाचा रस. रस या शब्दातला पहिला आवाज सांगा. शाबास. र हा या शब्दातला, रस या शब्दातला पहिला आवाज आहे. र वरून सुरू होणारं वर्गात कोणाचं नाव आहे का रे?
शाबास रोहन, व्हेरी गुड. र वरून सुरू होणारे आणखी काही शब्द तुम्ही आठवून ठेवा. आपण ते शब्द सगळे लिहिणार आहोत. जायचं पुढे, पुढचं चित्र बघायचं. पाहिलाय सगळ्यांनी? हम्म. बदक. पहिला आवाज कोणता याच्या नावातला? ब. ब ने सुरू होणारे आणखी शब्द आठवून ठेवा सगळ्यांनी. आपण त्या शब्दांशी खूप खेळणार आहोत. हम्म, चला जाऊया पुढे. ना? हम्म. ह्यातला पहिला आवाज कोणता? बरं, तुम्ही म्हटलात क आणि काही जण म्हटले का. बरोबर. ह्याच्यात क हा पहिला आवाज आहे आणि क सोबत कोणता आवाज आलाय? शाबास, क सोबत आ हा आवाज आलेला आहे आणि म्हणून का असं आपल्याला ऐकू येतं, हो की नाही? शाबास. काय दिसतं? उंचच उंच इमारत. हम्म, पाहिल्यात ना सगळ्यांनी इमारती? खेड्यातल्या मुलांनी पण पाहिल्या आहेत आणि शहरातली मुलं तर रोजच बघतात. इमारत या शब्दात पहिला आवाज कोणता बरे? शाबास. ई वरून सुरू होणारे असे आणखी दुसरे आवाज तुम्हाला आठवून ठेवायचे आहेत बाळांनो. हे कसलं चित्र आहे? लिंबू. आणि हा थोडासा मोठ्या आकाराचा लिंबू आहे, ह्याला म्हणतात इडलिंबू. ह्यात पण पहिला आवाज कोणता आहे? ई. ई ने सुरू होणारे पण आणखी दुसरे शब्द आपल्याला आठवून ठेवायचे आहेत. आणि ही बघा, आपल्या अंगणात नाचत येते, दाणे खाते. कोण आहे ही? चिमणी. ह्यातला पहिला आवाज सांगा मला. शाबास. कोण म्हटले च आणि कोण म्हटले ची. बरोबर दोघांचं. मग च सोबत काय आलाय आणि ची झाला रे? शाबास. आता आपण ई ने सुरू होणारे आवाज चित्र पाहिलं होतं की नाही? त्यातला ई च सोबत आला, ची झाला. आणि असाच आणखी दुसरा ई पण इथं कुठेतरी लपलाय बरं का या चिमणीच्या नावात, आणि तो आपल्याला शोधायचा आहे. शोधाल ना? हम्म, आपण ती गंमत करूया.
असे हे सगळे चित्र आपण पाहिलेत. ह्या सगळ्या चित्रांची जी नावं आहेत त्या नावांमध्ये पहिले आवाज कोणते आहेत तेही तुम्ही ओळखलं. खूप छान पद्धतीने तुम्ही ओळखलं. आता हे पहिले आवाज जे आहेत ते कसे दिसतात ते पण तुम्ही शिकलेला आहात. आणि हे आवाज जसे दिसतात ते काय आहेत ते आपण आता बघणार आहोत. हं? त्यासाठी आपण पीपीटी द्वारे ते अक्षर बघणार आहोत. हा, बघूया. ओळखा बरे, हे अक्षर काय आहे? कोणत्या आवाजाचं हे नाव आहे? क. शाबास. पुढे हे नवीन अक्षर बघा. कसलं चित्र पाहिलं होतं रे तुम्ही ज्याची सुरुवात ह्या ह्या अक्षराने झाली होती, ह्या आवाजाने झाली होती? मका. शाबास. म्हणजे हे अक्षर काय आहे? म. आता सांगा काय आहे? शाबास. आ. ओळखा बरे काय आहे? कसलं चित्र पाहिलं होतं तुम्ही ह्या आवाजाचं? लसूण. काय आहे हा? ल. आता सांगा काय आहे? ओळखा बरे. आ पाहिला आधी? हा आ पाहिला तुम्ही? हा, हा आहे. हा पण आ. आपण जेव्हा कार शब्द पाहिला तेव्हा त्या क सोबत हा आ आलाय. हा बोला. शाबास. ई. आता सांगा कोणत्या चित्रातला आवाज आहे हा? घर. शाबास. काय म्हणायचं ह्या आवाजाला, ह्या अक्षराला काय म्हणायचं? घ. हे अक्षर ओळखा बरे. शाबास. र. ह्याच्या आधी तुम्ही असं अक्षर पाहिलं. फरक काय आहे त्या आणि ह्या अक्षरात? ह्याच्या डोक्यावर तुरा आहे. ह्याला पण काय म्हणायचं? ई. शाबास.
कसला आवाज आहे हा? ह्या आवाजाचं नाव काय? प. खूप छान. आता सांगा बरे, जसा आ तुम्ही दोन रूपात पाहिला तसं हे काय आहे? कोणतं अक्षर आहे हे? ई. आपण थोडस मागे जाऊ आणि बघू. हा एक ई, हा दुसरा ई आपण पाहिला होता आणि आता हा पण ई आहे जो आपण चिमणीच्या नावात स सोबत आलेला पाहिला. आणि हा पण दुसरा ई बघा जो चिमणीच्या नावात न सोबत आलेला आहे आणि तो णी झाला आहे. समजलं? बघा आता ह्या सगळ्या अक्षरांशी तुम्हाला खेळायला मिळणार आहे आणि ह्या अक्षरांशी खेळता खेळता खूप छान गंमत तयार होणार आहे. बघूया कशी गंमत होते. सगळी अक्षरं आलीत बघा. आपण ती एकत्रित वाचूया सगळ्यांनी. वाचा बरे. क म आ ल आ इ र ई ब इ ई. ही सगळं सगळी अक्षरं घेऊन आता आपल्याला काही शब्द बनवता येणार आहेत. बघू बरं कोणते कोणते शब्द ह्यापासून बनतात. आपण सगळ्यांनी मिळून हे शब्द बनवूया. सांगा मला कोणते शब्द बनवू शकतात? तुम्ही विचार करा. बघा हा शब्द बनतो का? काका बनतो ना, कारण आपल्या अक्षरगटामध्ये क आहे, आ आहे. क आणि आ मिळून झाला का, पुन्हा का, काका. पुढे बघा, मामा, बाबा. हा शब्द होईल की नाही तयार? आपल्या अक्षरगटात मा आणि ई ही दोन्ही अक्षर आहेत की नाही? म आहे, आ आहे, म्हणून मा झाला आणि ई आहे, माई. काकी. नंतरच्या क मध्ये क मध्ये का, काय जोडला गेला रे? पहिल्या क सोबत आ जोडला गेला, दुसऱ्या क सोबत काय जोडला गेला? शाबास, ई जोडला गेला आणि की झाला आणि काय शब्द तयार झाला? काकी. शाबास. मामी, बाई, जसा माई शब्द तयार झाला तसा बाई. आई, आपल्या अक्षरगटात आ आहे, ई आहे, आई असा शब्द तयार झाला. आला, आ आणि ल सोबत पण आला आ, ला झाला, आला. नंतर आ आणि ल सोबत काय आला? ई, शब्द तयार झाला आली. प घ, इथं कोणी आ ई काहीच आलं नाही, फक्त ब आणि घ दोनच अक्षर आली आणि बघ असा शब्द तयार झाला. आपण म्हणतो ना हे बघ, ते बघ, इकडे बघ, तिकडे बघ, त्यातला बघ तयार झाला. आता बघा कर, नंतर इला. इला हे मुलीचं नाव आहे. हम्म तसंच इरा हे सुद्धा मुलीचं नाव आहे. रीमा मुलाचं नाव आहे की मुलीचं सांगा बरे? हा, मुलीचं नाव आहे. लाल, एका ल सोबत काय आला? सुरुवातीच्या ल सोबत आ आला आणि नंतर फक्त ल, लाल. रंगाचं नाव आहे की नाही आहे? हम्म आपण हे जे सगळे शब्द तयार करत आहोत हे फक्त आपल्याकडे जेवढी अक्षरं आहेत त्या अक्षरगटात त्यांच्यापासूनच तयार करत आहोत. नंतर घर आणि घार, घ सोबत आ आला, घा झाला, घार. असे अनेक शब्द आपण ह्या अक्षरगटापासून तयार करू शकतो. फक्त काय करायचं की ह्या शब्दांना अर्थ असला पाहिजे, हे शब्द आपल्याला समजले पाहिजे, कारण आता ह्या शब्दांसोबत पण आपल्याला खेळायचं आहे आणि शब्दांपासून आपल्याला वाक्य तयार करायची आहेत. करता येतील की नाही वाक्य तयार? बघा बरं, होती होतात की नाही वाक्य, आपण बघूया. आपण जे शब्द तयार केले त्याच शब्दांपासून आपण वाक्य तयार करू. बघा बरं, एक वाक्य इथं लिहिलेलं आहे, बाई घर बघ. ह्याच्यानंतरची वाक्य तुम्ही पण तयार करायची आणि आता इथं जी वाक्य येतील ती तुम्ही वाचायची बरं. हम्म वाचा बरे. शाबास. लाल लाल घर बघ. बघा वाक्य पूर्ण झाल्यानंतर तिथं काहीतरी दिसतंय तुम्हाला, त्याकडे पण लक्ष द्या. घार बघ, घार बघ. दोनदा लिहिलं आहे, मध्ये काहीतरी दिलाय बघा. या सगळ्या चिन्हांकडे पण लक्ष द्यायचं असतं तुम्हाला पुस्तक वाचताना पण, गोष्ट वाचताना पण. आई माई आली बघ.
बघ मामा आला का? हम्म विचारलं आहे बरं काही. बघ मामा आला का? आणि म्हणून काहीतरी विचारलं आहे, तिथं वेगळं काही लिहिलं आहे त्या वाक्याच्या शेवटी. आला आला मामा आला. काका काकी बघा बघा, मामी आली बघा बघा. हम्म बघा किती सुंदर वाचनपाठ तयार झाला हा. एक एक वाक्य करत आपण कितीतरी वाक्य तयार केली आणि एक वाचनपाठ तयार झाला. तो पूर्ण एकदा आपण पुन्हा वाचून बघू. बाई घर बघ, लाल लाल घर बघ, घार बघ घार बघ, आई माई आली बघ, बघ मामा आला का? आला आला मामा आला, काका काकी बघा बघा, मामी आली बघा बघा. आवडला तुम्हाला वाचनपाठ? मग आता आपण सगळ्यांनी मिळून आणखी दुसरा वाचनपाठ आता वाचणार आहोत. आपण तिथं जी अक्षरं पाहिली हीच अक्षरं इथं लिहिलेली आहेत बघा. हा पूर्ण अक्षरगट आपण इथं लिहिलेला आहे. आता आपण काही शब्द तिथं तयार केलेले होते, त्याच शब्दांपासून आता आपण वाचनपाठ आपल्या पुस्तकात जो लिहिलेला आहे तो इथं लिहिणार आहोत आणि वाचणार आहोत. तुम्ही मला शब्द सांगाल का काही ह्याच्यापासून तयार होणारे? ह्या अक्षरांपासून तयार होणारे शब्द तुम्ही मला सांगाल का? बर, काका हे शब्द आपण तयार केले होते की नाही तिथं पीपीटी वर? ठीक आहे. मामा, बाबा, माई असे अनेक शब्द आपण तयार केले होते. रीमा, इरा, इला. आणि ह्या शब्दांपासून वाचनपाठ जो तयार झालेला आहे तो वाचनपाठ आपल्याला आपल्या पुस्तकात दिलेला आहे. तो वाचनपाठ तुम्हाला पुस्तकात वाचता येणार आहे, पण आता इथं आपल्या बोर्डवर लिहून पण तो आपण वाचणार आहोत. मी त्या वाचनपाठातलं एक एक वाक्य बोर्डवर लिहिणार आहे आणि ते तुम्ही वाचायचं आहे. बघा, खूप सुंदर वाचनपाठ आहे तो.
काका घरी आला. वाक्य संपलं, हे पूर्ण झालं वाक्य. काका घरी आला. वाचा बरे. शाबास. मी पुढचं वाक्य लिहिते. हा, काकी घरी आली. शाबास. काका घरी आला, काकी घरी आली. पुढचं वाक्य आहे, वाचा. कोण वाचतं? शाबास. मामा घरी आला. काय असेल बरं पुढचं वाक्य ह्याच्यासारखं? शाबास. मामी घरी आली. नंतरचं वाक्य आहे, वाचा. शाबास. काका घर बघ. मामा. शाबास. तुम्हाला समजतं आहे काय असेल पुढचं वाक्य? तुम्ही तुमच्या पुस्तकात वाचलाय का वाचनपाठ हा? आता बघा, काकाला कोणीतरी काही विचारतं आहे. काय विचारलं आहे बघा. काका, वाचा तुम्ही आता. हम्म, शाबास. पण असं सरळ सरळ वाचायचं का हे? हे विचारलं आहे ना, मग हे कसं वाचायचं? काका इरा आली का, असं वाचायचं. काका इरा आली का, आपण जसा प्रश्न विचारतो तेव्हा तुझे नाव काय आहे असं विचारतो आपण, तसं काका इरा आली का हे वाक्य आपण साधं बोलतो ना, मामा घर बघ. तसं हे कसं, काका इरा आली का, कारण इथं विचारलेलं आहे. आली आली आली.
वाक्य संपलं. वाचन पाठात अजून दोन वाक्य आहेत, ते मी इथं लिहिते. इथं पण विचारलं आहे मामीला, मामी रीमा आली का? विचारलं आहे म्हणून आपण इथे जसं लिहिलं ना तसं इथं लिहू. आली, आली, आली. हा असा संपूर्ण वाचनपाठ तुमच्या पुस्तकात दिलेला आहे आणि आपण एक वाचनपाठ पीपीटी द्वारे जे शिकलो त्याच्यात वेगळा वाचनपाठ वाचला. असे अनेक शब्द, अनेक वाक्य तुम्हाला तयार करता येतील स्वतःला आणि वाचनपाठ पण तुम्हाला तयार करता येतील. तर तुम्ही असे वाचनपाठ तयार करा, शब्द तयार करा, ते तुमच्या वहीत लिहा, वाक्य तयार करा, ते तुमच्या वहीत लिहा, वाचनपाठ तयार करा, तुमच्या वर्गात असलेल्या फ्लॅनेल बोर्डवर ते लावा, तुमच्या शिक्षकांना दाखवा आणि ह्या शब्दांशी, ह्या अक्षरांशी खेळण्याची मजा घ्या.